नमस्कार, माझं नाव प्रथमेश शशिकांत बर्वे, राहणार बोईसर. आमच्या जीवनामध्ये काय बदल आले ते तुम्हाला सांगू इच्छितो. आमच्या सानिध्यात पहिले किरण पवार म्हणून हे व्यक्तिमत्व आले होते आपल्या जीवनामध्ये. त्याने काही कारणास्तव चालत होता आमचा प्रवास. त्याने एक दिवशी असंच एक अक्कलकोटचा एक प्रवास सांगितला होता आम्हाला. त्यांना ते मला फक्त बोलले की तुम्हाला जमेल का यायला? ते बोलले की ठीक आहे, मी तुम्हाला विचारून सांगतो. आणि हे जे मला पवारांनी सांगितलं होतं तेच मी घरी येऊन माझ्या वाईफला सांगितलं. ते बोलले ठीक आहे, आपण जाऊ. गेल्यानंतर आम्हाला त्यांच्यासोबत एक अशी एक तारीख ठरल्यानंतर आम्ही त्या या अक्कलकोटच्या ट्रिपला आम्ही निघालो. गेल्यानंतर सर्वांची तिकडे ओळख झाली. त्यानंतर आम्हाला भरत गुरुजी यांची आम्हाला ओळख झाली. त्यांनी जे सांगितल्याप्रमाणे काही अनुभव आले आणि ते आम्ही अनुभव केले. आणि अनुभव केल्यानंतर आम्हाला असं अनुभव आला की की सर्व गोष्टी सर्व जुळून येतात हे त्यांनी सांगितलं. सर्व तुम्ही उपक्रम जे सांगितल्याप्रमाणे करा, सर्व तुमच्या जीवनामध्ये सफलतापूर्वक होईल आणि व्यवस्थित होईल. आणि तशा केल्याप्रमाणे आता सर्व सर्व व्यवस्थित आहेत. माझी दोन्ही पण मुलं, आता मोठा मुलगा नेहमी आजारी पडत होता आणि त्यांच्या सांगण्यावरून काही केल्यामुळे आता तो आजारी नाही पडत आहे आणि सुखरूप आहे त्यांच्या आशीर्वादानुसार. आणि आम्ही जे आता खैराफाटक म्हणजे तिथे राहत असल्या कारणाने, छोटीशी रूम असल्या कारणाने आम्ही बोलले की निदान आमचं कुटुंब जरा मोठं असल्या कारणाने त्यामुळे आम्ही शिफ्टिंग करू आणि आम्ही हा विद्यानगर प्रकाश सोसायटी बिल्डिंगमध्ये आम्ही हा सेकंड चौथ्या फ्लोअरवरती हा भाड्याने फ्लॅट घेतला आहे. ते त्यांच्या म्हणजे त्यांच्या अनुभवामुळे आम्हाला सर्व गोष्टी जुळत आल्या कारणामुळे सर्व कामधंदा, सर्व माझी वाईफ, माझी दोन्ही मुलं सर्व सुखरूप असले आहेत. धन्यवाद.